अहमदनगर महानगरपालिकेच्या वतीनं आयोजित स्वच्छता ही सेवा या अभियानाअंतर्गत अहमदनगर शहरात स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. अहमदनगर महापालिकेचे अधिकारी कर्मचारी, सी एस आर डी महाविद्यालय आणि जिजामाता विद्यालयाच्या शेकडो विद्यार्थ्यांनी या स्वच्छता मोहिमेत सहभागी होऊन शहरातील विविध भागात साफसफाई करत स्वच्छतेचा संदेश दिला. यावेळी पथनाट्याच्या माध्यमातून युवकांनी नगरकरांना स्वच्छतेसाठी साद घातली आहे. यावेळी महापालिका आयुक्त यशवंत डांगे, सी एस आर डी महाविद्यालयाचे संचालक सुरेश पठारे, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे आदींनी उपस्थितांना स्वच्छतेविषयी मार्गदर्शन केलंय. राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंतीनिमित्त देशभरात स्वच्छता पंधरवाडा साजरा करण्यात येत आहे. आज अहमदनगर शहरातील आनंद धाम मार्केट यार्ड परिसर तसेच सारसनगर भागात विद्यार्थ्यांसह अहमदनगर महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी स्वच्छता केली आहे. या परिसरातील तुंबलेल्या गटारीतील शेकडो टन मैला काढत तसेच अनेक रस्त्यांवरील प्लास्टिक कचरा गोळा करत परिसराची साफसफाई केली. आयुक्त डांगे यांच्या मार्गदर्शनाखाली जेसीबी आणि विद्यार्थ्यांच्या मदतीने रस्त्याच्या मध्यभागी असणारे अवजड रस्ते दुभाजक बाजूला करून त्याखालील कचरा देखील काढण्यात आला. रस्त्यावर कचरा तसेच चिखल राहू नये यासाठी टँकरच्या साहाय्याने टँकरच्या पाण्याने रस्तेही धुवून काढण्यात आले. आनंद धाम येथे पथनाट्याच्या माध्यमातून स्वच्छतेबाबत जनजागृती करण्यात आली. या पथनाट्याने उपस्थितांचे लक्ष वेधून घेतलं. स्वच्छतेच्या जनजागृतीसाठी विद्यार्थ्यांनी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थ्यांनी स्वच्छतेविषयी तसेच वृक्ष लागवडीविषयी घोषणा देत परिसर दणाणून सोडला. रॅलीमधील विद्यार्थ्यांच्या हातात स्वच्छतेविषयी संदेश देणारे फलक होते. आनंद धाम परिसरात सेल्फी पॉइंट उभारण्यात आले होते. या सेल्फी पॉइंटवर नागरिकांनी सेल्फी काढले. स्वच्छता अभियानात महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनीही सक्रिय योगदान दिले. त्यांच्या नेतृत्वाखाली महानगरपालिकेच्या विविध भागातील अधिकारी कर्मचारी स्वच्छता मोहिमेत सहभागी झाले होते. महापालिका आयुक्त यशवंत डांगे यावेळी म्हणाले, कोणत्याही शहराची ओळख ही स्वच्छतेतून दिसते. आपले शहर स्वच्छ राहिल्यास नागरिकांचे आरोग्यही उत्तम राहते. महानगरपालिका स्वच्छतेसाठी विविध उपक्रम राबवून उपाययोजना करत आहे. शहरात अठरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंत स्वच्छता मोहीम, जनजागृतीसाठी विविध कार्यक्रम, उपक्रम, स्पर्धांचे आयोजन केले आहे. नागरिक, विद्यार्थी आणि पालकांनी स्वच्छताविषयक अडचणींसाठी थेट संपर्क साधावा आणि शहर स्वच्छतेसाठी नागरिकांनी सहकार्य करावे, असं आवाहन महापालिका आयुक्त यशवंत डांगे यांनी केलं आहे.
जैसी करनी वैसी भरनी, जैसी भरनी। से आया कचरे ने कर दी सड़कें, कचरा है बदबू वाला, सड़कों पे परेशान।
काय करायचे मी कुठे कचरा टाकायचा?
हे बघ, कुठेही टाक, फक्त माझ्या घरात.
आपण एक कचरा कचरा कुंडीत टाकतो.
स्वच्छतेचा जागर मांडला नगराला.
मी यशवंत डांगे, आयुक्त तथा प्रशासक, अहमदनगर महापालिका. अहमदनगर महापालिकेच्या वतीने सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर गांधी जयंतीनिमित्त स्वच्छता पंधरवाडा राबवण्यात येत आहे. या स्वच्छता पंधरवाड्यामध्ये शहरातल्या महत्त्वाच्या ठिकाणी आज आनंद धाम, आनंद ऋषींची जी समाधी आहे त्या परिसरामध्ये आपण ही स्वच्छता मोहीम राबवली. मोठ्या प्रमाणात आणि उत्साहात विद्यार्थ्यांनी भाग घेतला. सर्वांना माझे आव्हान आणि विनंती आहे की आपण देखील या स्वच्छता अभियानामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद.
अठरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत अह अहमदनगर महानगरपालिकेद्वारे संपूर्ण शहरामध्ये स्वच्छता ही सेवा दोन हजार चोवीस हे अभियान राबवलं जात आहे आणि त्यामध्ये सी एस आर डी समाजकार्य महाविद्यालयाने अगदी सक्रिय सहभाग घेतलेला आहे. या अभियानाअंतर्गत विद्यार्थ्यांच्या माध्यमातून ठिकठिकाणी पथनाट्य साजरं केलं जातं. जनजागृती निर्माण करण्यासाठी, लोकांना शिक्षित करण्यासाठी आणि एकंदरीत लोकांचं वर्तन बदलण्यासाठी आणि त्याचबरोबर स्वच्छतेविषयीचा संस्कार लोकांच्या मनामनामध्ये रुजवण्यासाठी हे एक प्रभावीपणे अभियान राबवलं जात आहे. आज आनंद धाम परिसरामध्ये, त्याचबरोबर मार्केट यार्ड परिसरामध्ये विद्यार्थी, महानगरपालिकेचे कर्मचारी आणि या परिसरातील नागरिक यांच्या संयुक्त विद्यमाने स्वच्छताची मोहीम राबवली गेली. सर्वांनी अगदी सक्रिय होऊन स्वच्छता राबवली आणि सर्वांच्या चेहऱ्यामध्ये स्वच्छता केल्यानंतर एक वेगळा आनंद आणि उत्साह दिसून आला.
मी मानसी को मानसी कोंड्याल. आम्ही इकडे आज आलेलो आहोत स्वच्छता ही सेवा राबवण्यासाठी. आम्ही इकडे आनंद धाम आणि मार्केट यार्ड हा परिसर स्वच्छ केला. त्याच्यानंतर जो अनुभव मला भेटला तो फार चांगला होता आणि जो पथनाट्य आम्ही इकडे सादर केलं जनजागृतीसाठी लोकांच्या आणि लोकांना प्रवृत्त करण्यासाठी आम्ही एक रॅलीसुद्धा काढलेली इकडे. ती रॅली आम्ही आनंदधामपासून ते मार्केट यार्डपर्यंत राबवलेली होती आणि त्याच्यानंतर आम्ही रॅलीसोबत स्वच्छतासुद्धा करत होतो. ते स्वच्छताचा जो प अनुभव होता मला फार चांगलेला भेटला, चांगला भेटलेला आणि लोक जे होते ते सुद्धा प्रवृत्त हो होऊ लागलेले आम्हाला बघून. डन.
अ, भावना जे घोगले, सी एस आर डी college आणि महानगरपालिका यांच्या विद्यमानाने आज अ, भार अ, आम्ही अ, आनंद धाम आणि मार्केट यार्ड या ठिकाणी अ, स्वच्छता अभियान राबवलं, जे की आपल्या भारत सरकारने स्वच्छता ही मोहीम मोठ्या प्रमाणात सुरू केलेली आहे. त्या अंतर्गत आम्ही एक अ, सेवा म्हणून, एक मदतीचा हात म्हणून, योगदान म्हणून आज आम्ही या ठिकाणी आनंद धाम अ, सोसायटी आणि अ, मार्केट यार्ड या ठिकाणी आम्ही स्वच्छता केली. अ, आपण समाजाला देणं लागतो अ, याची जाणीव खरंच आज आम्हाला होत आहे आणि अ, हा खरंच अ, हे खूप अ, समाधानकारक काम आहे, जे की अ, आम्ही या ठिकाणी आमच्यापासून स्वतःपासून सुरुवात करत आहोत आणि नक्कीच अ, हे अ, घराघरात अ, पोहोचणार आहे आणि या ठिकाणी अ, नक्कीच अ, आपल्या भारत सरकारने राबवलेली मोहीम ही नक्कीच अ, चांगल्या टोकाला जाऊन अ, हे होतील.
महात्मा गांधी जयंती दोन ऑक्टोबरपर्यंत चालणार आहे. या माध्यमातून नगर शहरातल्या वेगवेगळ्या भागात हे स्वच्छता अभियान राबवलं जाणार आहे. याच्यामध्ये वेगवेगळ्या शाळा असतील, वेगवेगळ्या संस्था असतील, महानगरपालिकेचे आमचे कर्मचारी, अधिकारी यांच्या माध्यमातून हे स्वच्छता अभियान राबवलं जात आहे. हे स्वच्छता अभियान राबवत असताना नागरिक म्हणून आपलं सुद्धा कर्तव्य आहे की आपला परिसर असेल, आपली कॉलनी असेल, आपला परिसर असेल, हा स्वच्छ कसा राहील आणि स्वच्छता जर चांगली राहिली तर जे काही साथीचे रोग असतील, इतर रोगराई असेल, याला आपल्याला प्रतिबंध करता येईल. सी एस आर डीच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी या स्वच्छता अभियानावर हे उत्कृष्ट आणि चांगलं असं पथनाट्य देखील त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्यांचा सुद्धा मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो.
प्रोग्राम महानगरपालिका आणि संयुक्त विद्यमान आपण घेतला, लोकांना मो खूप मोठी शिकवण या पथनाट्यातून किंवा या ही जे लहान बच्चे कंपनी आलेली आहे त्यांना खरंच मोठ्यांनी याचा आदर्श घ्यायला पाहिजे की आपण जे काय करतोय एकदम चुकीचं आहे. ही जबाबदारी सगळ्यांची आहे. कचरा रस्त्यावर टाकणे किंवा आम्ही आम्ही पाहतो की लोक जेव्हा कचरा गाडी येते तेव्हा कचरा गाडीत कचरा टाकत नाही, नंतर कॅरी बॅग घेतात आणि जाताना असं कुठेतरी ते सरकवतात. तसं न करता आपल्या घरच्यांना सुद्धा तुम्ही सांगा, असं करू नका. गव्हर्नमेंट आपल्या ह्या कचऱ्यामुळे आपणच आजारी पडतो. आपल्या परिसरात कचरा राहिला किंवा आपल्या घरासमोर कचरा राहिला तर आपण त्याच्याबरोबर डास निर्मिती होऊन आपल्या घरच्यांना त्याची इजा होते. याची याची काळजी तुम्ही घ्या आणि आपल्या घरच्यांना सुद्धा सांगा. आपण.